दहा वर्षाच्या कालावधीमध्ये मोदीने हे कर्ज, सव्वीस रुपयाचं कर्ज हे शंभरातले चौऱ्याऐंशी रुपयावरती देऊन ठेवले. कर्ज किती झाले? सव्वीस रुपयावरनं चौऱ्याऐंशी रुपये, एटी एटी फोर रुपीज त्या ठिकाणी झालेला आहे. आणि जागतिक बँक असं म्हणतंय की दोन हजार सव्वीस ला हे कर्ज शहाण्णव रुपयापर्यंत जाणार आहे, नाईन्टी सिक्स रुपयापैकी जाणार आहेत. म्हणजे शंभरातले शहाण्णव रुपये हे कर्ज फेडीमध्ये जाणार आहेत, चार रुपये फक्त देश चालवायला त्या ठिकाणी राहणार आहे. शंभरातले चार रुपये फक्त देश चालवायला त्या ठिकाणी राहणार आहेत. घरातली अर्थव्यवस्था आणि देशाची अर्थव्यवस्था वेगळी नाही. एखाद्याचा पगार वीस हजार असेल आणि त्यांनी बँकेकडून कर्ज घेतला आणि त्याचा हप्ता बारा हजाराचा असेल, तो जर त्यांनी फेडला नाही आणि त्याचा हप्ता हा असताना सोळा हजाराचा गेला तर त्याच्याकडे शिल्लक किती राहतात? वीस हजारापैकी किती शिल्लक राहतात? मग त्या चार हजारामध्ये तो घर चालवू शकतो का? तो चालवू शकत नसेल तर मग असताना चार रुपयामध्ये घर कसं चालणार हा प्रश्न आपण असताना या ठिकाणी विचारला. मी आर एस एस वाल्यांना विचारतोय, तुम्ही राज्य घेतलात या देशातल्या लोकांना बाहेर जाण्यासाठी, जे वसुलीचं राज्य जे होतं, जे गेले सतरा लाख कुटुंब जे गेले ते वसुलीच्या तगाद्यामुळे या देश सोडून गेले अशी असताना हा आरोप आम्ही तुमच्यावरती या ठिकाणी करतो. ज्या राज्यसभेमध्ये उत्तर दिलेलं आहे की सतरा लाख कुटुंब या देश नागरिक सोडून गेले ते एकाच कारणासाठी गेले, ते म्हणजे वसुलीचं राज्य होतं. वसुली दिली नाही तर ईडी येईल, ईडी आली नाही तर जीएसटी येईल, जीएसटी आली नाही तर इन्कम टॅक्स येईल, आपली बेआबरू होईल. आपली आबरू वाचवण्यासाठी त्यांनी नागरिकत्व सोडलेलं आहे. तुम्ही सत्ता ह्यांना ह्याच्यासाठी दिलेली आहे, वसुलीचं राज्य करण्यासाठी यांना सत्ता दिलेली आहे, या देशाला कंगाल करण्यासाठी आपण त्यांना सत्ता दिलेली आहे. आज उद्धव ठाकरे असतील, काल मोदी काय म्हणाले हे आपल्या समोर आलं असेल. मुसलमान भाइयों, कल क्या मोदी का बयान जो है वो आपके लिए एक इशारा है कि अगर उद्धव जी किसी की भी तकलीफ में आए तो मैं उनकी हिमायत करने के लिए तैयार हूं. इसका मतलब क्या है कि अंदरूनी से दोनों का पैक्ट हो चुका है और अगर आप उद्धव ठाकरे को वोट देंगे तो मैं समझता हूं कि बीजेपी को ही आपने वोट दे दिया, ऐसी एक परिस्थिति है.
आणि म्हणून मुसलमानांना माझं आव्हान आहे आणि म्हणून माझं मुसलमानांना आव्हान आहे की वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, जिल्ह्यातले कार्यकर्ते आपल्या संकटाच्या कालावधीमध्ये आपल्याबरोबर या ठिकाणी उभे राहिले. मग तो हिजाबचा इश्यू असेल, मग तो औरंगजेबच्या स्टेटसचा इश्यू असेल किंवा इथं मोहम्मद पैगंबराचा असणारं अपमान करण्याचा असेल, या सगळ्या प्रश्नावरती वंचितचा कार्यकर्ता हा आपल्याबरोबर उपस्थित राहिलेला आहे, बरोबर राहिलेला आहे, एक मित्र म्हणून आपल्यासमोर उभा राहिलेला आहे. उद्याच्या असणाऱ्या कालावधीमध्ये या देशामध्ये परिस्थिती बिघडणार नाही याची दक्षता आपल्याला घ्यायची असेल तर आज प्रेशर कुकर शिवाय आपल्याला पर्याय नाही, हे आपण असणारं त्या ठिकाणी लक्षात घेतलं.